कर्नाटकचं बजेट 3 लाख कोटीच्या जवळपास आहे. आता कर्नाटकच्या एकूण बजेटच्या 3 लाखाच्या बजेटपैकी 45,000 बाजूनं असणारं राज्य आपल्यापेक्षा लहान, बजेटचा आकार लहान, पण कृषी विभागासाठी कर्नाटक सरकारनं 45,000 कोटी ठेवले आणि महाराष्ट्रानं 7 लाख कोटीच्या बजेटमध्ये फक्त 9,000 कोटी ठेवले. म्हणजे दोन राज्याची तफावत जर पाहिली तर बजेट लहान असून तरतूद जास्त आहे आणि इथे बजेट मोठं असून तरतूद कमी आहे.
शेजारचंच राज्य.
हे एकंदरीत राज्य सरकारचं, महाराष्ट्र राज्य सरकारची आणि भाजपची शेतकऱ्याला पाहण्याचा दृष्टिकोन ह्या कसा आहे या बजेटच्या दोन गोष्टीवरून तुमच्या लक्षात आलं असेल. दुसरं, 50 लाख कोटीचं केंद्राचं बजेट आहे. 50 लाख कोटीमध्ये शेतकऱ्याची संख्या किमान देशामध्ये 50 कोटी आहे. म्हणजे 144 कोटीपैकी 50 कोटी हा शेतकरी आहे आणि त्याला फक्त बजेटमध्ये 1 लाख कोटीच्या जवळपास ठेवलेलं आहे. 50 लाख कोटीच्या केंद्राच्या बजेटमध्ये फक्त आमच्या शेतकऱ्यासाठी 1 लाख कोटी आणि त्याच्यातले आम्ही पाहतोय का 1 लाख कोटीमध्ये 50,000 कोटी हे फक्त संशोधनासाठी ठेवले. ते ठेवावं, पण ते डायरेक्ट काही शेतकऱ्याला भेटणार नाही. डायरेक्ट किती भेटणार? फक्त त्याच्यातले 25-30 हजार कोटी. म्हणजे शेतकऱ्याला कसं नडवलं जातं, कशा पद्धतीनं त्याला फसवलं जातं, त्याच्याकडे कसं दुर्लक्ष होतं हे स्पष्ट दिसतं.